तर कशी आहे पब्लिक, आता आपण चालू सध्या डोंगरात चिचा काय. दिवसभर काय कटाळा आलाय तवा. चला तुम्हाला दाखवतो आमच्या डोंगरात काय चिचा बिचा काय काय खायला आहे.
स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉग मध्ये.
चलो. तर सध्या आता हे आपण रस्त्यानं चालू. ते आम्ही तर आज दोघा तिघा जाऊ, गाणं रायडर आहे आमच्या संघात. तर पब्लिक, आता आम्ही इथून सध्या तिघा जाऊ. आता एक पुढं
अर्धे रस्त्यात पोचलो. जरा पुढं डोंगर बिंगर दाखव, तिकडे जायचंय.
ओके, सगळा दाखवणार आपण हे ब्लॉगमध्ये, तर ब्लॉग बघत राहा. तर आता इथं जाता जाता आम्हाला काकड्या गावातल्या त्या काकड्या
दोन तीन घेणार खायापुरती.
चला, खाय पुरते आपल्या रस्त्यानं वर जायचं लय लांब. तर पब्लिक देखा आता आमच्याकडे डोंगर कसे शेता बिता इकडं आवडे डोंगराजवळ तुमच्या इकडं आहे.
काकडे खायले.
<laughs> तर गाणं अजून इकडं काकडी तूच आहे. तर इकडं देखा आता कसा विवा येतो, नाद करते काय.
चपटे आहे भाऊ, ऑनलाईन त्याला घे.
यावंच लागतंय असं बाकवाय.
तुला एकदा.
दादा देखा आता यार इकडं इकडं किरण दादा आहे, ते एकटाच इट काम करीत. <laughs> दादा त्याची या सगळी त्याचीच गाजरा.
गाजरा केल्या त्याने या.
ते दाखव आणलं गाजरा.
हे काय इकडं नाकी गाजरा त्याचीच, ते एकटाच इकडे हिंडवतो.
एकटाच.
काकडे खाताय ते, काकडे खाताय तो इकडे.
आता पडलो. तर सध्या पब्लिक आता आम्ही काय पोचाय आलोच. आता हे डोंगर लागलाय, आता इथून आम्हाला ॲमेझॉनच्या जंगलातूनच जायचं आहे. तसं आहे ते दिवशी मागच्या व्हिडिओ सांगलाय तसा जायचं आम्हाला इथून. तर चला पब्लिक, आता पुढं काय होऊ शकत काय सांगता नाही यात, पण आपल्याला चिचा तर खाय जायच्या. हे देखा फिल्टर कोणी लावलाय गावतात, तरी फार पाणी उडा तिकडं. चला आता ॲमेझॉनचं जंगल चालू झालंय. तर पब्लिक कसं आहे का ना, आम्ही दोघं रायडर चढतो वर, पाचशे बाय पुढे चाललंय. पब्लिक दे का पाचशे बाय रायडर म्हण की आज चाललाय. गाणा भाईला काय वाट गवसत नाही, त्याच्यामुळे पाचशे बाय आज पुढे चाललाय. कंचे वाटण घेऊन चाललाय, काय सांगता येत नाही आम्हाला. चला पुढं तसं. सध्या आता इकडं चपलाय गुत्ते चपलाय बसल्या असते बोलल्या. तर आता आम्ही लय आतमध्ये आलो कराडात, पण तरी काय आम्ही हात नाही मानतो. चला उन्हाळ्यात इकडं आंबा यायला आंबा असतं. तसं आम्ही झाडा मोडीत मोडीत चालू. गाणा रायडर एकटाच मग आलाय उलटा पालटा पड. आता काय वाट गवसना नीट, त्याच्यामुळे आता गाणा रायडर घुसलाय आमचा. आता काय गाणा रायडर शाटा सोडित नाही काय वाट. चलो गावता गावतातून गावता गावतातून ब्लॉग बनवायला लागतं आम्हाला. यावंच लागतंय चिचा काय अशा जंगला जंगलातून.
चलो आ गए. ते आला पुढं काय वाट गवस ना आता, पण तरी आम्ही काय वाट करून जाणार चिचा खायला. आता गाणा निघाला इथून उठत पडत, पण आता काय ऐकत नाही तो वाट केल्याशिवाय. आता यायला आता ॲमेझॉनच्या बोगद्यातून का काय घुसलो, अरे पडत का काय. तर त्यांनी वाट गावसून काढलेस आता बाहेर. गाणं बोलते ना सबको बोलते. चलो चलो, आता आलो आम्ही निम्मे डोंगरात आलो, पण चिचक जायला अजून लय टाईम आहे. मस्त पैकी चिचा काकड्या खाऊ. तर आपण आलो आता. बाबळ देखू शकता तुम्ही. ते आला डोंगरात पाणी इथे इथे हिरे खालो. तर इथं अशी एक येर आहे का तिला जुने आहे. तर पे दोघं चाललं पुढं. आता ते काय करतं काय नाही, कांची वाटण नेतं काय रे कोणाच नेतं काय नाही. तर इथं पुढं गेलो ते येर आहे, तिला जुनी येर आहे. पण बघू शकता पण एरियाच्या वरूनच आलो. तर सध्या आता आपण आलो लय आतमध्ये. आतमध्ये एक लय जुनी एअर आहे. एअर तुम्ही देखू शकता आता ही.
अख्खा उन्हाळा पाणी आटत नाही तिथं. इथे चिचा खाली.
आले आता आपली चिची इथंच एरचे सांगा. चला आता आपण जाऊ चिच्चा खायला आतमध्ये. ये लय जंगलातून आम्ही आतमध्ये आलो आता. हे दोघं चाललं पुढं, चला.
इकडे वाघाचा पंजा देखा.
तर आता तुम्ही देखू शकता इकडं पुढं.
वाघाचा पंजा इथं.
सिल काय यांना सांग जरा.
वाघाचा पंजा आहे देखा, जुना आहे, बरंच मोठं आहे.
तर आमच्या डोंगरात जरा वाघ आहे आतलंय, पण तरी आम्ही चिचा खायला आलो. तर आपण पोचलो सध्या आता आपले चिचकच. तर सध्या आता चाल पाचशे बायची सारखी चप्पल घालून पडत आहे. तर आपण जा पुढं. आता ही चिचा आलो पण येईल काय चिचा नाही.
आता इकडे जरा काकड्या बिकड्या खातो.
निघतो दिसतो का?
तर मित्रांनो, या काकडे खायला.
तर सध्या आता आम्ही इथं आलो आणि इथं काय चिचा नाही, चिचा लय वर जायचं अजून आपल्याला. पण सध्या आता इथं दमलो आम्ही, त्याच्यामुळे इथं काकडे
कॅमेरा जवळ आणि कॅमेरा असं मीठ बीट टाकवायचा मस्त आणि आणायचा घास मस्त आहे. हा या असं गारव्यात लय भारी.
तर यावंच लागतंय काकड्या खायला. तुम्ही पण येत जा असं डोंगरात चिचा काकड्या खायला, भारी वाटतं एकदम. तुम्हाला डोंगर दाखवतो अजून वरती. तर पब्लिक आता आपण इथून निघालो वर, वर जायचं चिचा खायला. चला.
तर गाना आता आपण देखू शकता, गाना रायडर कोणी कोणी निघालाय, दांडकी मिडकी मोडीत मोडीत वाकून बिकून. चलो. सध्या आता आपण आलो बराच वर आणि वर आले आपल्याला गवसले आपली चीच. तर गाना पुढे आहे आपला, आम्ही दोघा मागाचा अजून पाशे बाय मागून आलो. आज काय तिघाच आलो, पोरा काय कोण नव्हते. तर आपण देखू शकता इट वर आपली चीच आहे. इट मस्त पैकी बऱ्याच चिचा बिचा. तर गाना आता देखा वर जाईन निवांत मध्ये खाव काढून. तर चलो. तर गाना देखा का चढतो रायडर बोलते. चलो मस्तपैकी खेकडी खेकडी तर काय त्या दिवशी धरावल्या नाही. चिचा तर खाव पाचशे बाय देखू शकता. चलो गाना भाई. तर कसं आहो मी मग एकदम गुलीगात देखू शकता. इकडं खालचे खाली आपला पाशे बाई का जिचा काढतो एकदम ओके मध्ये का. इकडं खालचे खालीचा पण काय गाणं गाणं डायरेक्ट वरच गेलाय, मोठाले आणाय वर मग करा खाली बार काल्याचा. अशा बायला एक खुर्ची घसले कशी वाटले असेल.
कसे दगडीची खुर्ची.
यावाच लागतंय डोंगरात चिचा खायला, अशा खुर्च्या बिडच्या भेटत्यात. गाणं रायडर आता चिचा घेऊन आला खाली. तर डोंगर तुम्ही देखू शकता इकडं ॲमेझॉनचं जंगल आहे आमच्या इकडं, काय सगळा प्राणी आहे इकडं. चलो.
तर गाईज या चिचा खायला, चिचा का बसल्या मीठ मीठ टाकून मस्त कालवायच्या. ये आता मस्त कालवायच्या बिलवायच्या, एक नंबर. कसं आहे?
गाणं तुम्ही निंबांमध्ये आण. ते यावंच लागतंय असे चिचा बिचा खायला.
तर कशा लागतात आपली चिचा?
एकदम भारी.
जरा दाखवा लोकांना.
थांबा जरा.
गान्ना बघा, गान्ना मोक्कार घाण खातो चिचा.
वड वड आणतो डायरेक्ट.
यावंच लागतं चिचा खायला अशा. वा बघा इकडं पण आहे, मीठ बीट टाकून मस्त पैकी.
तर पब्लिक आता आपण चिचा बिचा खायला, आता आपण काय एकदम निवांत घरी जाणार. आता जायचं तर मग काय व्हिडिओ नाही काढणार, आता आम्ही तसं जाणार. इथं आपला ब्लॉग खतम करतो.
तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा विसरू नका. भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.
हा, पुढे. ये.